Chikhaldara तालुक्यातील नागपूर गावातील वसंतराव नाईक अनुदानित निवासी आश्रमशाळेतील पाण्याची टाकी पडून एका विद्यार्थिनीचा मृत्यू झाला होता. या प्रकरणात मृतक मुलीच्या नातेवाईकांना न्याय मिळवून देण्यासाठी मेळघाट विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राजकुमार पटेल, त्यांचे पुत्र रोहित पटेल आणि अन्य लोकांनी रस्त्यावर उतरून प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला होता. या प्रकरणात चिखलदरा पोलिसांनी राजकुमार पटेल यांना रात्रीच ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन आणले असता काँग्रेस नेत्या ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी बराच वेळ पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या देऊन आपला संताप व्यक्त केला होता. पोलिसांच्या म्हणण्यानुसार टाकीची भिंत अंगावर पडल्यामुळे शाळेतील एका 14 वर्षीय मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला, तसेच इतर 3 मुली जखमी झाल्या. दिनांक 30 जुलै रोजी मृत मुलीचे उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे शवविच्छेदन झाल्यानंतर प्रेत मुलीच्या पालकांच्या स्वाधीन करण्यात आले. परंतु त्यानंतर प्रेत अंतिम संस्कारासाठी मुलीच्या मूळ गावी गांगरखेडा येथे न नेता प्रकल्प अधिकारी धारणी यांच्या कार्यालयात नेऊन मृत मुलीच्या परिवारास जोपर्यंत 50 लाख रुपयांची आर्थिक मदत मिळत नाही तोपर्यंत प्रेत प्रकल्प अधिकारी कार्यालयातच ठेवून आंदोलन करणार अशी भूमिका राजकुमार पटेल, त्यांचा मुलगा रोहित राजकुमार पटेल यांनी घेतली. धारणी येथे शांतता व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून प्रेत प्रकल्प अधिकारी यांच्या कार्यालयात न नेता अंतिम विधीकरिता न्यावे अशी ठाणेदार पोलीस स्टेशन चिखलदरा यांनी राजकुमार पटेल व त्यांचे सहकाऱ्यांची समजूत घातली. परंतु पोलिसांच्या विनंतीला न जुमानता राजकुमार पटेल, रोहित पटेल, मन्ना दारसिंबे, सुनील उईके, रघुवीर सतवासे, गणेश बेटेकर, देविदास कोगे व त्यांचे इतर 300 ते 400 सहकाऱ्यांनी घाटांग टी पॉईंट येथे विनापरवानगी सार्वजनिक वाहतुकीचा रस्ता अडवून मुलीचे प्रेत रस्त्यावर खाली ठेवून प्रकल्प अधिकारी कार्यालयात जाऊ द्या नाहीतर आम्ही प्रेत घेऊन इथेच बसतो अशी भूमिका घेऊन प्रेताची अवहेलना केली. पोलिसांशीच हुज्जत घातली. त्यानंतर काही वेळ रस्ता रोको करून थोड्या वेळाने राजकुमार पटेल हे मुलीचे प्रेत त्यांच्यावर नमूद सहकाऱ्यांसह हातात घेऊन धारणी रोडने धावत निघाले. रोहित राजकुमार पटेल चालवित असलेले वाहन क्रमांक MH 27 DA 5858 मध्ये वर नमूद सर्व व्यक्तींनी प्रेत ठेवले व धारणीच्या दिशेने वाहन नेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी RCP पथकाच्या मदतीने थांबविण्याचा प्रयत्न केला असता रोहित पटेल यांनी नमूद कार थोडी मागे घेऊन व रेस करून ड्युटीवरील पोलिसांच्या जीव घेण्याच्या उद्देशाने पोलिसांच्या अंगावर चढवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पोलिसांनी बाजूला उड्या मारून आपला जीव वाचविला.
त्यानंतर हेच वाहन पुढे रोरा फाट्याजवळ पोलिसांनी पुन्हा थांबवून मृतदेहाची विटंबना करीत प्रेत धारणी येथे न नेता अंतिमविधीसाठी न्यावे म्हणून राजकुमार पटेल व त्यांचे सहकाऱ्यांना विनंती केली, परंतु त्यावेळी सुद्धा त्यांनी पोलिसांशी हुज्जत घातली. अशात पोलिसांनी भारतीय न्याय संहितेचे कलम 109, 132, 126 2, 125, 189 2, 190, 191, 221, 223, 293, 301 तसेच महाराष्ट्र पोलीस कायद्याचे कलम 135 व मोटार वाहन कायद्याचे कलम 184, 201 नुसार गुन्हा नोंद करण्यात आला असून रोहित राजकुमार पटेल याला चिखलदरा पोलिसांनी गुन्ह्यात ताब्यात घेतल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले. या प्रकरणात पोलिसांनी रोहित पटेल यांना अचलपूर न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. त्याचीच आता अमरावती कारागृहात रवानगी करण्यात आली. या घटनेने मेळघाटात राजकुमार पटेल समर्थकात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे, तर दुसरीकडे राजकीय वातावरण सुद्धा तापले जाणार अशी परिस्थिती दिसून येत आहे.